ए खाओ इथं ताईला बसवा की कुठे गेलं बर्थडे करलं.
आलं आलं.
थांब जरा केक मारतो
बघा आज किती मजेशीर कार्यक्रम आहे. साडी घेतली ना म्हणते मला नवऱ्यानं, काय करायचं
काय म्हणत नाही.
आणि हे घेतले की म्या,
होय होय, तुम्ही नाही घेतलेली, तुमची साडी दिली आहे तिकडं ब्लाऊज शिवायला.
मग कोणी घेतले? कोणाला? मग हे कोणाची आहे?
ही माया त्याचे.
होय. पुढच्या वाढदिवसाला तब्येत कमी करा, अजून मोठं गिफ्ट देऊ.
होय होय.
<laughs>
बघा.
बरंच तुमचं आहे.
वाढदिवस साजरा आहे स्पेशल, बापू जर आहे
आव ह्याला सारं कष्ट माझं आहे.
मग बापाला वाटत
आ
जावा पोरांकडे बा, जावा ताय, जा बापू, चल तिकडे.
या रे पोरांनो, आणू या तू.
मला खाऊच म्हणतोय डायरेक्ट.
मला खाऊ ह्याला चारा रे पहिल्यांदा.
जाते की पुढे.
केक बी उघडून ठेवते.
बघा किती भारी डेकोरेशन केलंय.
तुम्ही केलंय ते.
आणि भाऊजी आमचं देवात बसलं होतं तिकडं.
होय, फुगा फुगा.
जकडं बघल तकडं फुगच फुग. मला वाटतं तुझ्या वय एवढं फुग आणले तर काही का कळणार.
मग काय
हा भल्ला मोठा केक आहे.
पोरांना बॉक्स उचला ते.
कुठला पोरगा बॉक्स हात लावायचा नाही.
ए हात लावायचं नाही, थांब.
उतारले अगं खाली आणू लगेच. थांब
हा
ती तुझ्या हातात धर.
खायला इथं बसून खायला. हे धर तुझ्या हातात. हा.
सोड म्हणतोय, सोड म्हणतोय.
मेणबत्ती आहे की थांबा.
आन तुझा लय मोठा करायचा तुझा वाढदिवस.
तुझा लय मोठा करायचा
तुझ्या बर्थडेला आईस केक आणायचा तुला. ते फ्रीजत आणून ठेवू इथलं वर.
फ्रीज आता आणू इथं जाईन.
मी रात्री आणलाय बाबा नो कस तरी आपलं.
आणि थांब ना, थांब अन्या.
आणू लाव जरा.
हम्म
कुकू लाव म्हणतोय, हातात दे म्हणतोय.
मला काहीतरी लावा घेत भंडारा आहे.
बसा त्याच्यापाशी.
माझं अगं लागलं इकडं दुसरीकडेच.
नाही बसा तुम्ही त्याच्यापाशी.
नाही
तुझं कुकू दुसरीकडेच लागलं.
आणून फक्त फोडावं ध्यान नाही.
दळण
पेढ फुकाट आणलं त्या बिचाऱ्याकडून मी केकवाल्याकडून.
हा एवढा तुझं ओट आहे का?
चारच वटकाच्या जागी एवढं घेतलंय म्हणलं फुगवूया. ते म्हणलं एवढं तोंडानं कवा फुगवायचं, मी तोंडानं फुग फुगवलं.
फुगे फुकट दिलंच का?
फुकाट कसं ऐंशी रुपये जायचे की.
कसं फुकट देत.
धरा की ओवळा बायकोला. नका तसं कसं ओवळावा.
मी कसं ओढायचं पोरी ओढाव का पोर?
ए धर नुसतं ओवळा. बस. आई ये का तू. दोघी झालो आता, हे तिघी झालो. आई ये का तू.
हा, आता चौघी झालो. आई बापू आईला बावळा आपल्या.
बाप बापू ये पुढे झालं
झालं.
जमते म्हणायचं गाड्या.
आता ही केक तुमच्या हातात धरा. हे आम्ही मेणबत्ती आणते ह्याच्यावर.
जरा
आमचा वेगळा आगळा बड्डे बघा, दिवसाचा बड्डे. रात्री करायचा होता पर काय करायचं येणे नको म्हणलं. आणि हे माझ्याकडून तुला बड्डे गिफ्ट.
गिफ्ट.
केक तुझ्या दिराच्या पैशाचा आहे बाया.
होय, बर बर.
हा
अगं नेमकं त्याचं त्याचं गिफ्ट आहे का तुझं गिफ्ट आहे हेच कळणं झालं इथं.
दोन्ही बी सारखी दिसते. ती मोठं बॉक्स होता बाजारा, ही बारका बॉक्स आहे. असेल काहीतरी. फोडू काय लगेच का परत फोडू?
फोड
फोडू.
कशाला फुटतीये?
ए फोड दे की, फोड ग.
उरका उरका उरका.
ताईला आमचे किती वर्ष पूर्ण झाली?
चोवीस वर्ष पूर्ण झाली ती.
नाही, तेवीस झाली.
तेवीस झाली ती.
हा तेवीस झाली, तेवीस.
बघा नवऱ्याला माहित नाही बायकोला किती वर्ष पूर्ण झाली, पण मला सगळं माहित असतं.
अगं तुला सगळं माहितच आहे की आता.
कसं असंच का?
तेवीस दोन आणि तीन किती वर्ष झाली पोरांना?
इकडं काय ते तेवीस
तेवीस वर्ष पूर्ण झाली काय असं आहे.
वर ना आपल्याकडून सरळ मांडलंय. चला आता करूया का बर्थडे हापे?
करूया की आता. मोना ये की बर्थडे करायला या इथं पुढं.
ती फुटत नाही आता परत फुटत.
पोरण जावा पलीकडे जावा पोरण तिथे झालं.
इथे ये बाय बशी दिदा आणू या इथं बाय बशी माझ्या पुढे या सगळी जण.
तिथं उदबत्ती घे का तिथली?
हा तू इकडे अशी ह्या साईडला ये अशी. हा, बारकी बारकीच बसा. हा या पुढं.
पोळायला मला उदबत्ती दे.
हम्म.
तू इथं बस, इथं उभा राहायचं इथं.
म्हणा की happy birthday, happy birthday,
Happy birthday to you, happy birthday to you, to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you,
happy birthday to you, happy birthday to you,
नाही नाही,
Pooja ताई म्हणा की नाचतायच नुसतं.
happy birthday to you. Twenty three तेवीस वर्ष पूर्ण झाले. आमच्या सगळ्या परिवाराकडून पूजाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुमच्या कालव्यात हे गाणं म्हणतोय ऐकायचं सुद्धा आलं नाही.
गाणं म्हणतोय का अगदी?
कोण म्हणतोय या?
हे काय हे?
बारीक आवाजात म्हणतोय या.
कापा केक.
काप घे.
का पाणी ते
अनुच्या हस्ते केकचं उद्घाटन होत आहे. वाजवा टाळ्या सगळे.
नीट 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 का?
Happy birthday to you.
अरे फोडा इकडे.
Happy birthday गावठी पूजा.
ए तू अरे फुट अरे आ, तुला मार वाटला का? अरे
ए, बस.
अरे बस ए बस अरे बस
बस बस
अगं बस.
बस. हे गाणं म्हणतोय ऐका की जरा.
बापू राहिला. ए तू गाणं म्हणतो ना, गाणं म्हणतो तू तू
हा, तू फोड. मी राहिली म्हणजे.
तर फरशीचं निघेल का?
ए, शाबास. हा एकच फोड आता. हळू हळू. हा फोड.
काय म्हणतोय बघा ऐका.
नाही फुटत. हा, बस झाला, बस
बस
बस बस.
बस बस. तुला खेळाय परत, तुला तुला राहू दे खेळाय.
हा बस, केक खावा आता, केक खावा.
केक खावा आता.
हा कापला आता केक.
कापला केक आपण.
पळतंय ही माहित आहे काढायचं तुला. अजून फिरतंय आतमध्ये. हा बस थांबा.
बस बस.
खाऊ खाऊ.
हा हिला चारा, हिला चार.
Happy birthday Anu.
Happy birthday ताई.
हॅपी बर्थडे ताई.
आणू तर येणार आहे बारा बाराला बर्थडे. बाद झालं बाद झालं.
बस की बस बस. नाकाला लाव आता.
तिला रंगवू नको, तिला गोरी होईल पुन्हा.
हम्म.
ए जरा चारा सगळीजण.
जरा बारके पोरांनो थोडं थोडं जरा
ए, ताईला चार धर.
चारा तायला
ताईला चार. आ मला मला चारती म्हणतोय.
खा खा.
जरा चारा सगळीजण
हम्म.
ताईला चार घ्या ना. मी खाऊ.
बारकी आहे ना गाणं मी.
कापून दी ग.
धर धर क्या कर खाया जास्त ये ना.
खावा खावा सगळीजण.
हम्म.
खा.
बस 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 की.
हा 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 भाऊजी तुम्हाला अहो कधीच खात नाही बायकोच तर खावा.
मला नको. नाही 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 मला नको.
अहो खावा भाऊजी.
अरे नको गो नाटक नको नको.
अहो भाऊजी खावा. अहो खावा. अहो भाऊजी खावा.
अरे नाही
तोंडाला लावेल.
आता भाऊजीला चार.
बर्थडे तर म्हणला का तुम्ही? नाही ही गाणं म्हणायचं पण होई नाही. तर झाला बघा मित्रांनो अशा प्रकारचा आमचा बर्थडे.
गाणं चालू आहे.
आमचा नाही ताईचा झालाय. हम काय हम
मम्मी ते कॅडबरी आहे.
चारू ताईला चारा केला का फुगट
बस बस आता बस मला.
भाऊजीने चारला नाही बायकोला केक.
ए बाई, तू खाल्ले की साचले की?
चारताय का मग?
हात भरते माझा.
काय रे
बारक्या पोरांना चारायचं असतं, आम्ही चारायचं असतं का?
तुला चालू
हम
थांब.
आम्ही दिवसा बर्थडे केलाय म्हणून दार लावून केलाय अंधार दिसावा म्हणून. कसा झाला मित्रांनो बर्थडे सांगा कमेंट मध्ये. बिचारीने गिफ्ट फोडलं त्यात काय आहे दावलंच नाही पण माझं. आ
फोडलंच नाही का अजून?
फोडलंच नाही म्या.
फाड कसं बी काय नाही त्याला पेपर लावून पॅक केलंय आतमध्ये.
फोडलं तर घड्याळच आहे आगन.
पर ह्यांच्यापेक्षा मागड्या गाड्या आहे ती गॅरंटीच आहे.
बघा ही घड्याळ आहे बघा, माझ्या जाऊन जावनं दिलेलं बघा. छान आहे, छान आहे.
हा भाऊजी बांधा की हातात तरी, माझा हात भरलाय. तर चला मित्रांनो बांधते आता, माझा बी हात भरला, मी पुन्हा बांधते तिला.
त्यांचा हात भरल.
तर चला मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ, कसा वाटला गिफ्ट, कसा वाटला बर्थडे कमेंट मध्ये सांगा. तिच्या आयुष्यातला तिचा पहिला बर्थडे. Bye bye.